मित्रांनो, आज मंगळवार 25 जून आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की हेझेकिया नावाचा राजा येरुसलेमवरती राज्य करीत होता, परंतु तो ईश्वर भक्त होता आणि ईश्वरनिष्ठ होता आणि त्यामुळे देवाचा जो नियम आहे किंवा देवाने जो करार केलेला आहे ते पूर्णपणे स्वतः पाळीत असे आणि लोकांना देखील पाळण्यास तो प्रेरणा देत असे आणि त्यामुळे त्याचं आणि देवाशी खूप चांगलं नातं होतं. परंतु त्याच्याच काळामध्ये सन्नचेरिया नावाचा राजा, असिरियन राजा, ह्या असिरियन राजाने या येरुसलेमवरती लढाई करायचं ठरवलेलं होतं आणि ते काबीज करून त्याच्या सगळ्या लोकांना तो घेऊन जाणार होता. त्यामुळे हेझेकियाने परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि परमेश्वराला सांगितलं, तू सर्व काही करू शकतो आणि तूच आम्हाला वाचवू शकतो, तूच आमच्या लोकांच्या आणि आमच्या देशाचा बचाव करू शकतो. आणि म्हणून त्याच्या ह्या प्रार्थनेने परमेश्वर प्रसन्न झाला आणि परमेश्वराने त्या असिरियन लोकांना तेथून हाकलून दिलं. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याला ठाऊक आहे, नुसतं हाकलून दिलं नाही तर परमेश्वराच्या दूताच्या मदतीने जवळजवळ 1,85,000 हे असिरियाचे जे सैन्य होतं ते देखील ठार झालं. आणि परमेश्वराने या हेझेकिया राजाला सांगितलं, तू घाबरू नकोस, येरुसलेमचा नेहमीच बचाव होईल आणि विशेषतः येरुसलेमची प्रगती दुपटीने वाढेल आणि तुम्ही सगळे सुरक्षित राहाल. या अनुषंगाने प्रभू परमेश्वराने त्यांना जे वचन दिलं त्याप्रमाणे केलं आणि येरुसलेम पुन्हा सुरक्षित राहील. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या दिवशी मत्तयच्या शुभवर्तमानात देखील आपल्याला प्रभू येशू सांगत आहे की जे पवित्र आहे ते तुम्ही कुत्र्यापुढे टाकू नका किंवा मोती डुकरापुढे टाकू नका. आणि जर तुम्ही टाकले तर ते पायाखाली तुडवतीलच, परंतु ते उलट फिरतील. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आपण सर्वांना हा एक प्रेमाचा धडा आहे की जे खरोखर मोती आहेत, जे सोनं आहे, जी जीवनामध्ये मूल्य आहेत, जे परमेश्वराचं वचन आहे आणि जे आपल्याला परमेश्वराची तारणदायी कृपा आहे ती आपण पायाखाली तुडवू नये.
त्याचा मान सन्मान ठेवला पाहिजे आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जगलो तर परमेश्वर आपल्याला नेहमीच सगळ्या बाबतीमध्ये मदत करेल. आणि आजच्या दिवशी प्रिय मित्रांनो, आपण जर प्रेमाने आणि दयेने जर त्या परमेश्वराशी एकनिष्ठ राहिलो तर परमेश्वर आपलं नक्कीच तारण करेल. या अनुषंगाने प्रिय बंधनो, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया की प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला नेहमी अरुंद दरवाजाने जाण्यासाठी सांगतो आहे आणि तो अरुंद दरवाजा म्हणजे जीवनामध्ये जी संकट येतात, अडीअडचण येतात, त्याला न घाबरता परमेश्वर हा आपल्या समोर आहे यावर विश्वास ठेवून आपण त्यानुसार चालावे अशी प्रभूची इच्छा आहे.